नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गहू पिकामध्ये दुसरी फवारणी घेत असताना आपल्याला गहू पीक कोणत्या अवस्थेमध्ये असताना फवारणी घेणे गरजेचे आहे, सोबतच शेतकरी मित्रांनो या फवारणीमध्ये आपल्याला कोणकोणते घटक वापर करणे गरजेचे आहे जेणेकरून काळा मावा किंवा रस शोषणाऱ्या किडीचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव झाला असेल तर त्यावर आपण कशाप्रकारे नियंत्रण मिळवू शकणार आहोत. सोबतच शेतकरी मित्रांनो, गहू पिकामध्ये ओंबी अवस्थेमध्ये तांबेरा या रोगाचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव आपल्याला झालेला पाहायला मिळतो. तर आपल्या गहू पिकामध्ये तांबेरा रोग न येण्यासाठी आपल्याला कोणकोणती उपाययोजना आपल्या गहू पिकामध्ये करणे गरजेचे आहे याची थोडक्यात माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, गहू पिकापासून आपल्याला चांगल्या पद्धतीने उत्पादन त्या ठिकाणी घ्यायचे असेल तर आपल्याला गहू पिकामध्ये किडीचे व्यवस्थापन करणे अत्यंत आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, गहू पिकाची पहिली फवारणी घेतल्यानंतर आपण गहू पिकामध्ये दुसऱ्या फवारणीचे नियोजन हे वीस दिवसानंतर करू शकता किंवा आपले गहू पीक हे चाळीस ते पंचेचाळीस दिवसाचे झाल्यानंतर सुद्धा आपल्याला गहू पिकामध्ये दुसऱ्या फवारणीचे नियोजन त्या ठिकाणी करणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, या फवारणीमध्ये आपल्याला चांगल्या दर्जाचे कीटकनाशक त्या ठिकाणी वापर करणे गरजेचे आहे. या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काळा मावा, थ्रिप्स, पांढरी माशी यासारख्या रस शोषणाऱ्या किडीचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळतो. शेतकरी मित्रांनो, या सर्व किडीवर शंभर टक्के नियंत्रण मिळवण्यासाठी आपल्याला दीर्घकाळ रिझल्ट देणारे कीटकनाशक या फवारणीमध्ये वापर करणे गरजेचे आहे. त्यामध्ये आपण रोगर या कीटकनाशकाचा वापर त्यामध्ये करू शकता. याच्यामध्ये जर आपण घटक पाहिला तर आपल्याला डायमेथॉइड हा घटक प्रामुख्याने रोगर या कीटकनाशकामध्ये पाहायला मिळते. याचा वापर करत असताना आपण पस्तीस मिली आपला जो काही पंधरा लिटरचा पंप आहे तर त्या पंपासाठी एवढे प्रमाण घेऊन आपण गहू पिकामध्ये फवारणी करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण सिजेंटा कंपनीचे कराटे यासुद्धा कीटकनाशकाचा आपल्या गहू पिकामध्ये आपल्याला किडीवर नियंत्रण मिळवण्यासाठी वापर करता येणार आहे. याच्यामध्ये जर आपण घटक पाहिला तर आपल्याला लॅम्डा सायलोथ्रिन हा घटक प्रामुख्याने सिजेंटा कंपनीच्या कराटे या कीटकनाशकामध्ये पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना आपण वीस मिली आपला जो काही पंधरा लिटरचा पंप आहे त्या पंपासाठी एवढे प्रमाण घेऊन आपल्याला गहू पिकामध्ये फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, दोनपैकी कोणत्याही एकाच कीटकनाशकाचा आपल्याला गहू पिकाच्या दुसऱ्या फवारणीमध्ये वापर करावा लागेल जेणेकरून चांगल्या प्रकारे रिझल्ट गहू पिकामध्ये पाहायला मिळेल. तसेच शेतकरी मित्रांनो, आपल्या गहू पिकामध्ये येणाऱ्या काळामध्ये तांबेरा या रोगाचा प्रादुर्भाव न होण्यासाठी आपल्याला चांगल्या दर्जाचे बुरशीनाशक या दुसऱ्या फवारणीमध्ये वापर करणे गरजेचे आहे. कारण शेतकरी मित्रांनो, आपल्या गहू आता काही दिवसामध्येच ओंबी अवस्थेमध्ये येणार आहे. तर ओंबी अवस्थेमध्ये गहू पीक असताना आपल्याला तांबेरा या रोगाचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळू शकतो किंवा आपल्या गहू पिकामध्ये तांबेरा रोग न येण्यासाठी आपल्याला या दुसऱ्या फवारणीमध्ये चांगल्या दर्जाचे बुरशीनाशक त्यामध्ये वापर करणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, चांगल्या दर्जाचे किंवा प्रभावी बुरशीनाशक वापर करत असताना आपण एम पंचेचाळीस या बुरशीनाशकाचा वापर त्यामध्ये करू शकता. याच्यामध्ये आपल्याला घटक जर पाहिला तर आपल्याला मॅनकोझेब हा घटक प्रामुख्याने.
एम पंचेचाळीस या बुरशीनाशकामध्ये पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना आपण पंधरा लिटरच्या पंपासाठी पस्तीस ग्रॅम एवढे प्रमाण घेऊन फवारणी करू शकतो. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण क्रिस्टल कंपनीचे टिल्ट यासुद्धा बुरशीनाशकाचा आपल्याला गहू पिकाच्या दुसऱ्या फवारणीमध्ये वापर करता येणार आहे. याच्यामध्ये घटक जर पाहिला तर आपल्याला प्रोपिकोनाझॉल हा घटक प्रामुख्याने पाहायला मिळते. याचा वापर करत असताना आपण पंधरा मिली पंधरा लिटरच्या पंपासाठी एवढे प्रमाण घेऊन आपण गहू पिकामध्ये फवारणी करू शकता. चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला या बुरशीनाशकाचा आपल्या गहू पिकामध्ये बुरशीजन्य रोगापासून नियंत्रण करण्यासाठी करता येणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, या फवारणीमध्ये आपल्याला चांगल्या दर्जाचे अमिनो बेस असलेले टॉनिक त्यामध्ये वापर करणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर गहू पिकाच्या दुसऱ्या फवारणीमध्ये अमिनो बेस असलेले टॉनिक हे जर वापरलं तर येणाऱ्या काळामध्ये जे काही गहू पीक ओंबी अवस्थेमध्ये येणार आहे तर चांगल्या पद्धतीने ओंबी टाकण्यासाठी त्याची मदत आपल्याला होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अमिनो बेस असलेले टॉनिक म्हणजे सिजेंटा कंपनीचे इसाबियन. या इसाबियनचा आपण पस्तीस मिली पंधरा लिटरच्या पंपासाठी एवढे प्रमाण घेऊन गहू पिकामध्ये फवारणी करू शकता. चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला या टॉनिकचा गहू पिकामध्ये दिसणार आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे दोन ते तीन घटक जर आपण गहू पिकाच्या दुसऱ्या फवारणीमध्ये वापरले तर अतिशय जबरदस्त रिझल्ट आपल्याला गहू पिकामध्ये या सर्व घटकाचा पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि जास्तीत जास्त गहू उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या माहितीचा फायदा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.